बातमीनं मनसेच्या केंद्रीय समितीची बैठक पार पडली आहे. यात दक्षिण मध्य मुंबईच्या विभागवार चर्चा करण्यात आलेली आहे. मनसे विभागात अध्यक्ष, शाखा अध्यक्षांची कार्यप्रणाली आणि कामकाजाबाबत बैठकीमध्ये आढावा घेतला गेलाय. त्याचबरोबर काम करणारे आणि काम न करणारे याचा लेखाजोखा दक्षिण मध्य मुंबईतील विभाग अध्यक्षांनी केंद्रीय समितीपुढे मांडलेला आहे. मनसेची ही महत्त्वाची बैठक झालेली आहे आणि यामध्ये दक्षिण मध्य मुंबईच्या विभागवार चर्चा सुद्धा करण्यात आलेली आहे. देवेंद्र कोल्हटकर या संदर्भातली माहिती देत आहेत. देवेंद्र,
तृप्ती, आपण बघतोय की गेल्या काही दिवसापासून मुंबई महानगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मनसेमध्ये बैठक सत्र सुरू आहे. मग दक्षिण मुंबई असेल, मध्य मुंबई असेल किंवा मुंबईतील इतर जे विभाग असतील या विभागाच्या संदर्भात सातत्याने शिवतीर्थ इथं बैठका पार पडतात आहे आणि असेल किंवा येणाऱ्या निवडणुका असेल या अनुषंगे ही सगळी बैठक पार पडते. आज दक्षिण मुंबईतल्या जे महत्वाचे पदाधिकारी आहेत त्यांच्या संदर्भातील बैठक जी आहे ती पार पडलेली आहे आणि आगामी निवडणुकांच्या संदर्भातील नियोजनाच्या दृष्टीने ही महत्वाची बैठक होती.
निश्चित देवेंद्र, धन्यवाद संपूर्ण माहिती करता.